नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. लोकसभेला मोदींच्या पाठीशी, मात्र विधानसभेला जनसुराज्य पक्षाला सन्मानजनक जागा सोडाव्यात, जनसुराज्य संवाद मेळाव्यात माजी मंत्री विनय कोरे यांचे वक्तव्य. सांगली लोकसभेची जागा काँग्रेसला मिळण्यात जिल्ह्यातीलच एका नेत्याचा अडथळा, योग्य वेळी नाव जाहीर करू, आमदार विश्वजित कदम यांनी लगावला टोला. आणि सांगलीत हळदीला आली सुवर्ण झळाळी, क्विंटलला मिळाला 51 हजारांचा दर.